थोडं खाली सारखं. मान दुखतो आणि डावा हात दुखतो ना तुमचा?
मान हे इथं आणि केव्हा केव्हा आहे ना असं इकडे मुंग्या येतात.
हो. म्हणजे हा पण हा पाय पण त्रास देतो.
हां, म्हणजे असं कंटिन्यू नाही होत, पण हे आता एवढ्या 20 दिवसात खूप त्रास झाला.
पाय
आता जास्त झालं.
पाय इकडे करा, डोकं पूर्ण पाय. हात खाली. इथे दुखलं?
हो.
इथे एवढं नाही दुखत, इथे जास्त दुखतं.
नाही. हो.
इथं दुखलं का? इथं दुखलं का?
हां. हो.
आता इकडे बघा, माझ्याकडेच बघा.
कुठे?
हां, तुमचा मानेपासून डावा हात दुखतो, हाताला मुंग्या येतात, जड पडतो, रग लागते, कळ लागते.
हां.
तर तुमच्या मानेमध्ये इथे C4 5 C5 6 मध्ये गॅप आहे.
हां.
आता या ठिकाणी वरची जी डिस्क आहे, डिस्क खाली सरकून म्हणजे मानेमध्ये गॅप पडून याला कमीत कमी तुम्हाला 5 ते 8 वर्ष झालं कमीत कमी. पण त्याचा त्रास तुम्हाला पाठीमागचे 6 महिने 12 महिन्यापर्यंत काहीच नव्हता. फक्त याच्या आधी पहिले उसवण भरणं, मानेमध्ये चमक भरणं असा प्रकार होता. आता काय झालं, याच्यात कार्टिलेज असतं, गादी असते, ती आता फाटून बाहेर आली 5व्या आणि 6व्या महिन्यात बाहेर आल्यामुळे, गादी बाहेर आल्यामुळे ते सर्वायकल नावाची नस असते.
हां. अच्छा. हां.
इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर आणि डाव्या हाताला होतो.
हां.
म्हणून डावा हात जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात.
हां.
त्या कुशीवर <clears throat> तो हात वरती ठेवला की बरं वाटतं, खाली सोडलं की कळ लागतं.
नाही, मला झोपच येत नाही रात्री तेवढ्या 4-5 दिवसात आहे ना.
मग हिना दुखते.
नाही.
आता इथून अर्ध डोकं दुखतं, बसून उठले की झोपून उठले की चक्कर येतात.
नाही, चक्कर वगैरे नाही येत मला.
चक्कर नाही येत.
जास्त हेवी काम हां, म्हणजे चक्कर येत नाही म्हणजे अजून जास्त नाही.
नाही येत.
आता जेव्हा डिस्क जागेवर जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हिना चालू होईल.
चक्कर नाही. हां.
पण हे 1-2 दिवसात शक्य नाही, याला 8 ते 10 ट्रीटमेंट लागणार. 3 सेटिंग नंतर फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. याचा सर्वायकल स्पाईनचा MRI केला, त्याच्यात दिसतं, एक्सरा दिसत नाही.
हं.
याच्यावरती मरेपर्यंत जरी तुम्ही गोळ्या औषधं खात बसले, हा आजार गोळ्या औषधाने बरा होत नाही.
नाही. हां.
त्याला एक तर हा पर्याय किंवा थर्ड स्टेजपेक्षा जास्त जर झालं तर याचं ऑपरेशन केलं जातं. आता याचा इथून पुढे नियम आहे, इथून पुढे
हं.
हॅलो.
आणि मी जे नियम सांगतोय ते लक्षात ठेवा. नियम तोडले हा त्रास परत परत होईल.
हॅलो, कोण आहे?
हां.
इथून पुढे डाव्या कुशीवर झोपणं बंद करा पुढचे 3 महिने.
हां. डाव्या.
डाव्या कुशीवर म्हणजे ह्या कुशीवर झोपणं बंद करा, उशा 2-2 घेणं बंद करा, मान मोडणं बंद करा,
हां. हां. अच्छा.
हॅलो.
उठताना बसताना डावा हात खाली टेकून उठणं बंद करा.
डाव्या. हां.
हां, मानेला झटका बसेल असं काही करणं बंद करा.
हां, एक मिनटं, आम्ही दवाखान्यात आहे, थोड्या वेळाने लावा.
रिक्षा ही हँडलची का?
नाही, सेल आहे.
सेल आहे ना? हां.
हो.
उशा दोन दोन घेणं, त्या कुशी झोपणं बंद.
अच्छा.
ही मानेची नियम. उशी मानेवर, खांद्यावर, डोक्यावर 15 ते 20 किलोच्या पुढं वजन बिलकुल घेऊ नका पुढचे 3 महिने. आता दुसरा प्रॉब्लेम इथे L4-5 L5 मध्ये इथे पण गॅप आहे, इथे पण नस दबली गेली ही.
हां.
इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचीला होत नाही. इथे दाबल्यावर दुखतं बघा.
हो.
म्हणून कमरा बसून उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. जास्त उभं राहिले की कळ लागते, जास्त मांडी घातल्यावर गुडघ्या बसले पाय जड पडतो, बरीर पडतो. याला म्हणतात सायटिका आजार. हा गॅप आणि हा गॅप एकाच वेळेस पडलेला आहे. तुम्ही कधीतरी पडले, झटका बसला, इथली पण रिक्स आणि इथली पण रिक्स त्यावेळेस सरकली, पण गाद्या आत्ता हळूहळू सरकायला लागल्या.
हां. अच्छा.
ह्या तुमच्या चुकीमुळे. कमराला वेगळे नाही आहे. 15 ते 20 किलोच्या पुढं इथून पुढे वजन उचलायचं नाही.
नाही.
आता हा गॅप आणि हा गॅप आयुष्यभराचा आहे. ज्या दिवशी तुम्ही 20 किलोच्या पुढं वजन उचललं वाकून, हे पूर्ण क्लिअर होईल माझ्याकडे.
हां. अच्छा.
पण ज्या दिवशी लिमिट क्रॉस केलं, हा त्रास कमराचा, पायाचा त्रास परत होणार, परत देणार.
हां. परत. हां.
जसं एकदा BP diabetes आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसं मणक्याचा आजार एकदा लागला तो मरेपर्यंत.
हां. अच्छा.
त्याला तुम्ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर नियम पाळणं, नियमात राहणं हा सगळ्यात मोठा इलाज. तुम्ही ज्या दिवशी ट्रीटमेंट केल्यानंतर नियम तोडला, त्रास तुम्हाला परत होणार, ही माझी गॅरंटी.
हां.
पण तुम्ही माझी ट्रीटमेंट घेतल्यानंतर जोपर्यंत नियमात आहे तोपर्यंत त्रास होणार नाही याची गॅरंटी माझी.
हां.
समजलं? हे महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला बाकीचे डॉक्टर ट्रीटमेंट सांगतील पण नियम नाही सांगणार. आता हे जेवढं मी जे सांगितलं हे सगळं MRI मध्ये दिसतं. LS फायचा MRI केला त्याच्यात गादी सरकली, नस दबलेली स्पष्ट दिसेल. आणि मानेचा MRI केला त्याच्यात गादी सरकलेली, नस दबलेली स्पष्ट दिसेल. नाही निघाले तुमचे पैसे मी भरतो, तुम्ही घ्या. बाकी दुसरा कोणताही त्रास नाही.
हो.
बॉडी लूज, बस इकडे मान करा.
हां. हो.
हां, झालं झालं झालं. बॉडी लूज होणार.
हो. हो.
बीपीचा त्रास आहे का?
नाही.
नाही.
हे डाव्या कुशीवर जास्त झोपतं
हम्म.
आणि त्यांनी जास्त झालं मानेला झटका देतो आणि दिवसभर मोडत राहतो, खटाक खटाक खटाक.
नाही नाही, मान नाही मोडत.
नाही, एवढी नाही मोडत, मान नाही मोडत.
नाही.
नाही ना?
नाही.
फक्त ते वजे बिजे हा, त्याच्यामुळं जास्त होतं.
ते शेती काम करतो ना, जड घेतो ना आपण, त्याच्यामुळे.
बरोबर. हां
सर बाहेर पेशंट.
हां, कुशीवर झोपा माझ्याकडे जाऊन.
हम्म.
झोपता एक 3 दिवसात तुमचं
वजामुळं.
नाही झोपू शकत.
थोडंसं क्रॉस झोपा बघ.
कुठं?
हात पुढे घ्या असं. हां,
हो.
दुखतंय का? दुखल्यावर विचार.
नाही झोपू शकत.
हां ठीक आहे ना, सरळ झोपा ना होता ना बस.
सरळ.
आणि ढिला सोडा बस.
हां.
क्लोज.
लूज हात. आता झोपा. करा असे. आता येतं ना झोपता? करा असे. रिलॅक्स. Same position. उठा उठा. पाय इकडे, डोकं इकडे करा. एक मिनिट, असं सांग. सुनील, पाय बघा.
रडला ते.
याच्यामध्ये इंजुरी झाली जरा. सरळ सरळ उठा ना, झोपा.
दिल्ली बॉडी शॉट आहे.
वरती मान करा. खाली मान. हात पुढे घ्या. डोळे बंद, घाबरू नका. हां, उठा. डोकं तिकडे, पाय इकडे.
डोके कुठं?
डोकं इकडे करा.
इकडं.
इकडे डोकं करा. माझ्याकडे तोंड. करा अशी. हां, उठा. बस. आता मगाशी कसं दुखायचं, आता कसं दुखायचं आणि कोणत्या ठिकाणी दुखतं? इकडे तोंड करा असं. इकडे तोंड करा असं. फिरा इकडे.
गोल गोल झालंय.
हां, इकडे बघा. हां, आता मगाशी कसं दुखायचं, आता कसं दुखतं?
आता फरक पडला थोडा.
बरोबर
हम्म.
झालं का?
हं.
बऱ्यापैकी कमी झालं ना?
हां, थोडं कमी झालं.
मगाशी पहिले वरती केलं लय दुखत होतं.
हां हां, इथला थोडं कमी झालं.
हां, कंबर, पाय वगैरे बघा.
कमराचं नाही एवढं काही.
हां, पण कमी झालं असेल ना? उभं राहा हां, फक्त नियम महत्त्वाचा आहे.
नाही, इतकं नाही दुखत आता. हे कधी मधी दुखतं. वजन.
मानेत शोल्डरची इंजुरी आहे तर ते हाताची मानेची मुवमेंट कमी.
हां.
हात असाच ठेवा, तो असं ठेवा.
कुठला? हा.
हां, जो हात दुखतो तो.
हा, पण मग मी रिक्षात आलो होतो, मग त्याची मुवमेंट होणार.
असं. 3 दिवस तुम्हाला जेवढा आराम करता येईल तेवढा आराम.
हां, 3 दिवस.
हां, 3 दिवसानंतर काय अडचण.
चालेल.
चालेल, घ्या बघ.